मंदिरात सुरक्षा रक्षकांनी महिलांना धक्काबुक्की केल्याचा प्रकार समोर आलाय. सुरक्षा रक्षकावर कारवाई करा अशी मागणी केली गेली आहे. मंदिर प्रशासनाकडून ही कारवाई केली गेली आहे. मंदिर प्रशासनानं मागणी केली आहे, सुरक्षा रक्षकावर कारवाई करा अशी मागणी केली गेली आहे. तुळजाभवानी मंदिरातील हा प्रकार समोर आलाय. तुळजाभवानी मंदिरात सुरक्षा रक्षकांनाच महिलेला धक्काबुक्की केल्याचा प्रकार समोर आलाय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी उदय साबळे आपल्या सोबत जोडलेत. उदय, नेमका काय प्रकार घडला?
जगदीश, आपण जर पाहिलं तर महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी मातेच्या मंदिरामध्ये तीर्थ कल्लोळ तीर्थाच्या जवळ हा जो प्रकार.
तर उदय साबळे यांचा संपर्क तुटलेला आहे. तुळजाभवानी मंदिरामध्ये हा प्रकार घडलेला आहे. तुळजाभवानी मंदिरात सुरक्षा रक्षकानं महिलेला धक्काबुक्की केली आहे. दरम्यान या सुरक्षा रक्षकावर कारवाई करावी अशी मागणी इथल्या महिलांनी केलेली आहे. तर हा धक्कादायक प्रकार घडलाय. तुळजाभवानी मंदिरात हा धक्कादायक प्रकार घडलाय. एका कार्यक्रमानिमित्त सुरक्षा रक्षकांनी महिलेलाच धक्काबुक्की केली आहे.